चला या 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 तीन प्रश्नाची उत्तर द्या एक लाख रुपये मिळवा. फक्त दहा हजार प्रवेश फी मध्ये तीन प्रश्नाची उत्तर द्या एक लाख रुपये मिळवा. या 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 या. कोण बनेगा रस्त्यावर करोडपती?
अयो बंडा
कोण बनेगा रस्त्यावर लखपती? या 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 तीन प्रश्नाची उत्तर द्या आणि एक लाख रुपये रस्त्यावर घेऊन जा.
बंडा लगा तीन प्रश्नाची उत्तर दिले एक लाख रुपये आहेत.
चला या.
वायला राव.
अरे अशी प्रश्नाची उत्तर मी कचाकच देईन किती बी
अरे पण प्रवेश फी दहा हजार रुपये आहे ना हं.
एक काम करू आपण निमी निमी परेश करू आणि पाच हजार तू दे, मी पाच हजार देतो आणि आलेले पैसे निम निम घेऊ
हं. मी म्हण बरं एक काम करतो मी जाऊन तिथं उत्तर देतो
एवढी तुला अक्कल आहे का? आहे का अक्कल? तू एक काम कर, तू त्या चिचल्या झाडाच्या माग बस हा आणि फोन लाव मला माझ्याकडे आहे ते हेडफोन शोक्षी मी इथं खूप असतो फोन लाव आणि फोन लाव की फोन आणि मी तुला गपचूप तुला प्रश्न ऐकवन तू तिकडं गुगल वर सर्च कर आणि लगेच मला तिकडून उत्तर सांग हा.
हा. हा. बर. बर. हा. बर बर हा बर. आहे ही सोप आहे ही सोप आहे ही सोप आहे थांब. हो, बघ येते गावात हा ते राहू दे.
आला आला आला
एक काम कर आहेत ना दहा हजार रुपये जाऊ का मग?
पाच हजार दे की इकडे हा पैसे दे
आपण बघ किती एवढं बर बर पाच. धर माझे पाच आणि व्यवस्थित उत्तर द्यायचे मी तुला ऐकून सांगतो व्यवस्थित हा जा, जा, जा.
जा हो जा सांग जा हा, हा.
चला या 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 तीन प्रश्नाची उत्तर द्या आणि रस्त्यावरती एक लाख रुपये घेऊन जा. प्रवेश फी फक्त दहा हजार रुपये.
नवय ऐक तू ते खरं आहे का?
खरंय का मग आम्ही काय इथं काय माशा माराय बसलोय का?
परेश बी किती आहे?
तीन प्रश्नाचे उत्तर द्यायचं एक लाख रुपये लगे रोकडा घ्यायचं प्रवेश फी.
ए, असं एक लाख रुपये अगं बाया खोटं सांगत नाही असं सटासट मला एक ना प्रश्न उत्तर खेळायला कुठं बी नेते ती. ए, पैसे पैसे काय?
दहा हजार प्रवेश फी द्या एक लाख रुपये घेऊन जा तीनच प्रश्नाचे उत्तर द्या.
हा, घ्या रोख.
कोण बनेगा लखपती? रोडवर लखपती.
ए, त्याला काय असतंय दावा
कोण बनेगा लखपती? तीन प्रश्नाची उत्तर फक्त तीन प्रश्नाची उत्तर द्या लखपती होऊन जा.
हा सांगा की. सांगा सांगा प्रश्न सांगा.
सांगू का?
सांगा की.
माझा पहिला प्रश्न.
हा.
हम्म. एक गाढव असत आणि त्याला दोन बारकी बारकी पिल्ल असतात.
हा. हा, एक गाढव असतं त्याला बारकी बारकी दोन पिल्ल असतात. हा
हा एक गाढव त्याला दोन बारकी बारकी पिल्ल असतात.
हा
हा, मग ते गाढव नदीच्या पलीकडे निघालेलं असतं.
अन ते गाढव नदीच्या पलीकडे निघालेलं असतं. हा
हा, मग ते गाढव नदीच्या पलीकडे त्या दोन पिल्लांना घेऊन पलीकडे जात.
हा.
पण पलीकडे गेल्यानंतर ते गाढव म्हणतं आपण चौघही व्यवस्थित नदीच्या पलीकडे आलो. कसं?
कस हम्म. सांग की अरे सांग की उत्तर
अरे थांब ना म्हणते तुला एवढी गडबड काय झाली तुला टाकायला ना नेटवर मी मग थांब जरा दोन मिनिटं थांब चार गाडव कसे झाले आईला नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसायला इथं हा, आला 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 आला. ए मोठ्या उत्तर आले उत्तर आले थांब थांब एक मिनिट हा. हे बघ अरे ती गाढव आहे गाढव काय बी बोलू शकतय
कसं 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 सगळं
हा, हा. आता गाढवच आहे काय बी बोलू शकत <laughs> सोपं आहे चला दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न thank you thank you दुसरा प्रश्न
एक माणूस वीस दिवस झोपलाच नाही तरी पण त्याच्या डोळ्यावरती अजिबात सुद्धा झोप नाही कसं
सांग की सांग की हा. सांग की
अरे थांब ना एक मिनिट थांब ना टाकायला ना नेटवर मी एक माणूस वीस दिवस झोपला नाही आईला थांब आय- अरे आलो होतो ए मोठ्या ती माणूस दिवसा नाही रात्री झोपत होत
हा दिवसा झोपत नसेल रातचा तर झोपत असेल ना हा. बरोबर आहे बरोबर आहे ए, सांग सांग तिसरा प्रश्न सांग तिसरा आता हा.
तिसरा तिसरा प्रश्न तुझ्या मित्राने मला दहा हजार रुपये उसने दिले हा पण जाता जाता त्यानं माझ्या एक कानामध्ये गोष्ट सांगितली मग ती गोष्ट काय सांगितली सांग बरं
हा बर हा हॅलो हॅलो आईच्या गावात
हॅलो अरे मोठ्या रेंज नाही तर रेंज अडक आईला रेंज गेली वाटत
फोन कट झाला वाटतं हॅलो मला माहित नाही हो माझे मला दहा हजार रुपये देऊन टाका
एकदम करेक्ट उत्तर तुझा मित्र सुद्धा हेच बोलला होता हे घे एक लाख रुपये तू एक लाख रुपये जिंकलेला आहे जा आयुष कर.
खरं एक लाख जिंकलो अगं बाया, एक लाख रुपये जिंकलो अरे अगं, ग, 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 एक लाख रुपये जिंकलो एक लाख रुपये जिंकलो ओ, आ, अगं बाया आ.
ए, जिंकला काय हा. पैसे दे.